ऐका महादेवा तुमची श्रावणी सोमवारची शिवमुठीची कहाणी. आटपाट नगर होते. तिथे एक राजा होता. राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या होत्या, एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ आणि लाड करी. नावडतीस जेवायला उष्ट, नेसायला जाडंभरडं, राहावयाला गुरांचे बेट दिले जाई. तिला गुराख्याचे काम दिले होते. पुढे श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. ती राणी गेली. नागकन्या देवकन्यांची भेट झाली. त्यांना विचारले, बाई बाई कुठं जाता? महादेवाच्या देवळी जातो, शिवमूठ वाहतो. त्याने काय होते? भरताराची भक्ती होते. इच्छित कार कार्य सिद्धीस जातात. मुलंबाळं होतात. नावडती माणसं आवडती होतात. वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी हिला विचारलं, तू कोणाची कोण? मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. त्यांच्याबरोबर ती सून देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय गं बायांनो, कोणता वसा वसताय? आम्ही शिवामुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंधफूल घ्यावं, दोन बेलाची पाने घ्यावी, मनोभावे पूजा करावी. हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडाने शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नणंदा जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तांदूळ व्हावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टमाष्ट खाऊ नये. दिवसा निजू नये. उपवास नाही निभावला तर दूध प्यावे. संध्याकाळी अंघोळ करावी. देवाला बेल व्हावा आणि मुकाट्याने जेवण करावे. हा वसा पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस आणि पाचवा आला तर सातू शिवामुठासाठी घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळे साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिले आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितले. त्या दिवशी हिने मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जावा नणदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिने गाईला घातले. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीने घरातून सर्व सामान मागून घेतले. पुढं रानात जाऊन नागकन्येबरोबर मनोभावे पूजा केली. शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नणंदा जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तिने तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिलं. दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासू सासऱ्यांनी विचारले, तुझा देव कुठं आहे?
नावडतीने जबाब दिला, माझा देव फार लांब आहे. घाट कठीण आहे, काटेकुटे आहे, साप वाघ आहेत, तिथे माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं. देवाला जाऊ लागली. घरची माणसे मागे चालली. नावडती तुझा देव दाखव म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता. तिला काही वाटलं नाही. त्यांना काटेकुटे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण हिला जाणे कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या, देवकन्या यांसह देऊळ सुवर्णाचे झाले. रत्नजडिताचे खांब झाले. हंड्या झुलू लागल्या. स्वयंभू महादेवाची पिंड झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतले. नावडती पूजा करू लागली. गंधफूल वाहू लागली. नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नणंदा जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवरती प्रेम वाढले. दागिने ल्यायला दिले. खुंटीवर पागोटे ठेवून तळ पाहायला गेला. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसे बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झाले. राजा परत आला. माझे पागोटे देवळी राहिले. देवळाकडे आणायला गेला तो तिथे एक लहान देऊळ आहे. तिथे एक पिंडी आहे व वर आपण केलेली पूजा आहे. जवळ खुंटीवर पागोटी आहे. तेव्हा त्याने सुनेला विचारले, हे असं कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली. त्याने तुम्हाला दर्शन दिले. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला होवो. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.